सहारा एज्युकेशन सोसायटीचे मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल गोंदवले बुद्रुक इथं सहावा प्रयास वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर असिस्टंट प्रोफेसर अनुराधा जानकर, मराठी विभाग, दहिवडी कॉलेज दहिवडी, ॲडव्होकेट तरन्नुम तांबोळी व डॉक्टर समीर तांबोळी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर समीना तांबोळी, समुदाय वैद्यकीय अधिकारी तसेच स्पॉन्टिनियस ट्रेनिंग सेंटरचे संस्थापक क्षितिज सर व manager Rohan sir, assistant professor Nilofar Tamboli तसेच संस्थेचे अध्यक्ष इम्रान तांबोळी, शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा तांबोळी, शाळेचे शिक्षक सोनाली पाटील, सुजाता वसव, अनिता वाघमोरे, प्रियंका सोनवणे व लक्ष्मी बरकडे तसेच ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. तसेच पाहुण्यांचे स्वागत झांज पथक व welcome song विद्यार्थ्यांनी केले. नंतर गणेश वंदनानं विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर शाळेत वर्षभर घेण्यात आलेल्या स्पर्धा यावर बक्षीस वितरण कार्यक्रम करण्यात आला. भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला तसेच पोटे घेण्यात आला होता. आयडियल विद्यार्थी व आयडियल पालकांचे अवॉर्ड देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलागुणांना उपस्थित यांनी जोरदार दाद दिली. शाळेच्या परंपरानुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोनाली पाटील यांनी केले, तर सुजाता वसव यांनी कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले. यानुसार खूप उत्साहात कार्यक्रम पार पडला. त्याचबरोबर पुढच्या वर्षीचं ॲडमिशन सुरू झालेलं आहे, तरी इच्छुकांनी शाळेला भेट देऊन आजच आपला ॲडमिशन फिक्स करावे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.